श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे_श्लोक निरूपण. आजचा श्लोक आहे श्लोक क्रमांक 37. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा। हरी भक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला माहिती की चक्रवाक नावाचा जो एक पक्षी आहे, या पक्ष्यांचे जोडपे जे असतात ते जोडपे विरहाच्या संकटात असताना सूर्य हा त्यांच्या मदतीला धावून येतो. आणि ज्याप्रमाणे सूर्य हा त्यांच्या मदतीला धावून येतो, त्याप्रमाणे जेव्हा एखादा भक्त हा एखाद्या संकटात असतो त्याप्रमाणे त्याचा आराध्य, त्याचा इष्टदैवत, त्याचा ईश्वर हा सुद्धा तिथे त्या सूर्याप्रमाणे धावून येतो आणि त्या भक्ताची तो त्या संकटातून मुक्तता करतो. आपल्याला माहिती आहे की जेव्हा जेव्हा आम्ही ईश्वराचं नामस्मरण करतो, ईश्वराला भजतो, ज्यावेळेस आम्ही ईश्वराला भजतो आणि त्याची कृपा आम्ही जेव्हा भागतो तेव्हा आम्ही संकटात असताना बरोबर तो ईश्वर जो आहे हा त्यावेळेस तिथे धावून येतो. आणि म्हणून एकाला जीवाची उपमा दिलेली आहे तर दुसऱ्याला शिवाची उपमा दिलेली आहे. जीवा शिवाची जडली समाधी. अशा प्रकारे अन्योन्य प्रेरक असे या प्रकारचे संबंध असतात. एक म्हणजे तो भक्त आणि दुसरा म्हणजे तो ईश्वर. त्या भगवंताला सुद्धा त्याच्याशिवाय करमत नाही. आणि म्हणून एकदा जेव्हा नारद मुनी हे वैकुंठात गेले होते आणि त्यांनी विचारलं महाविष्णूंना की ईश्वरा, हे दयाळा, हे प्रभू, आपण कुठं असता? तेव्हा त्यांनी मोठं छान उत्तर दिलं, मद्भक्ता यत्र गायन्ते तत्र तिष्ठमि नारदः. म्हणजे जिथे जिथे माझे भक्त माझं नामस्मरण करत असतात तिथे तिथे मी असतो. फक्त तिथे असताना तो कशा प्रकारचा असतो बरं? तो असतो आणि तो असतो याचं एक कारण म्हणजे आमच्या चित्तातली ती प्रसन्नता. आणि म्हणून आम्ही पूजा करताना जेवढ्या प्रसन्नतेनं आम्ही ईश्वराची पूजा करू, ईश्वराची भक्ती करू, त्याची आराधना करू, तेवढ्याच प्रसन्नतेनं ईश्वर सुद्धा तिथपर्यंत येतो. पण त्याचप्रमाणे जेव्हा आम्ही संकटात असतो ना, तेव्हा तो न बोलवता येतो. नव्हे नव्हे तो आमचा सतत पाठीराखा असतो. आणि या संदर्भात एक सुंदर उदाहरण माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांनी त्यांच्या 1953 साली जो ग्रंथ प्रकाशित झाला ज्याचं नाव आहे तोंडोळख. हा संकलित असलेला ग्रंथ आहे महाराजांच्या प्रवचनाचा, जे संकलन होतं श्री ज्येष्ठ गुरुबंधू ज्येष्ठ पारनेरकर महाराजांचे उपासक श्री दत्तात्रय पांडुरंग जोशी यांनी त्याची त्या प्रवचनांची टिप्पणी केली आणि त्यातनं त्यांनी एक ग्रंथ तयार केला आणि त्या ग्रंथाचं नाव आहे तोंड ओळख. आपलं तोंड आणि ईश्वराची ओळख, आपली ओळख पण ईश्वराचं ते मुखकमल दर्शन. बस त्याचं मुखकमल दर्शन एकदा झालं. आणि म्हणून त्या ग्रंथामध्ये ते असं लिहितात की परमार्थ करत असताना मनुष्यानं ही गोष्ट नेहमी अत्यंत बारकाईनं लक्षात ठेवावी. ती म्हणजे कोणती, की तो काही आपला गुलाम नाही, त्याच्याही काही योजना असतातच. आणि म्हणून समर्थांच्या चरित्राचा जेव्हा मी अभ्यास करतो तेव्हा ही गोष्ट अत्यंत सूक्ष्मपणानं आमच्या निदर्शनास येते. आपल्याला माहिती आहे की समर्थांनी एक स्त्री जेव्हा सती चालली होती तेव्हा तिला आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. पण समर्थांच्या शिष्यांनी जेव्हा त्यांच्या गोष्ट ही लक्षात आणून दिली की अहो महाराज तुम्ही डोळे उघडा, ती सती चाललेली आहे. ठीक आहे ठीक आहे म्हणे, माझा राम आता त्याच्या या कुडीमध्ये प्राण फुंकेल असं म्हणून श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ असं म्हणून त्यांनी ते मंत्रोक्त पाणी त्या प्रेतावरती शिंपडलं आणि त्यानंतर ते प्रेत पुन्हा सचेतन झालं. आणि मग नंतर समर्थ म्हणले की अगं अष्टपुत्र सौभाग्यवती काय, दशपुत्र सौभाग्यवती भव. हा विश्वास होता समर्थांचा. पण समर्थांच्या या चरित्रावरून आम्ही हे शिकतो की ईश्वर येतो, तो धावून येतो, तो मदत करतो. पण ही गोष्ट भक्तांना नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. कोणती हो, की त्याच्याही काहीतरी योजना असतातच आणि त्या योजनेत तो सहसा फार बदल करत नाही. मागे एकदा आमच्या मित्राने मला असा प्रश्न विचारला की का हो तुम्ही एवढं देवदेव करता तरी तुमच्या जीवनामध्ये जी काही थोडेफार जे दुःखाचे प्रसंग आहेत मग ही का आहेत, मग तुमचा देव दुःखाचे प्रसंग घालवू शकत नाही का? बरोबर आहे, त्याचा विचार नाही, साहजिक आहे. बरं, जेव्हा तुम्ही देवदेव करता तेव्हा लोक नेमकी तुम्हाला बोटं टोचतात ते का हो तुम्ही तर हे करता आणि मग हे असं कसं काय झालं, मग असं नव्हतं व्हायला पाहिजे, तुम्ही तर मग ईश्वराला भजता, तुम्ही तर मग देवदेव करता, मग तुमच्या जीवनामध्ये दुःखाचा वाराही यायला नाही पाहिजे. पण तसं नसतं, हे होत असतं, हे होतं. पण दुःख जरी आलं ना तर दुःखाची तीव्रता ही त्या ईश्वराच्या उपासनेनं, ही त्या ईश्वराच्या भक्तीनं कमी होते. कारण हे दाह्य म्हटला की या देहाला थोड्याफार प्रमाणामध्ये हे दुःख येतातच आणि म्हणून ते भोग जे आहे हे भोगूनच संपवायचे असतात. म्हणून पारनेरकर महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, भोगून या भोग राहे जो विरळा, विरागी आगळा तोची जाणे. जय जय रघुवीर समर्थ.